नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अकोलामध्ये हिंदू स्मशानभूमी येथे वृक्षारोपण. द्वारका प्रसाद दुबे नगराध्यक्ष, मु ग्रीन आर्मी स्वच्छता हिंदू स्मशानभूमी खदान येथे वृक्षारोपण करण्यात आले. मूर्तिजापूर हिंदू स्मशानभूमी येथे वृक्षारोपण करण्यात आले. या संस्थांनी दोनशे वृक्ष लावण्याचा संकल्प केला. यामध्ये मूर्तिजापूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद दुबे तसेच स्वच्छता अभियानचे ग्रीन आर्मीचे ज्येष्ठ सत्यनारायणजी तिवारी, रोहित सोळके, दीपक खंडारे, गजानन sir, Ravi sir, Thile sir, major Chavan, Jitendra Chaube, Sunil Bhojgadiya, Dinesh Shrivas, सर्पमित्र मुन्ना श्रीवास, माजी नगरसेवक देविदास गोळे, विलास वानखडे इत्यादी उपस्थित होते. दर रविवारी पाच वृक्ष लावण्याचा संकल्प त्यांनी यावेळेस घेतला. मूर्तिजापूरच्या माजी नगराध्यक्ष द्वारका प्रसाद दुबे यांनी अनेक वर्षांपासून हिंदू स्मशानभूमी येथे विविध उपक्रम राबवत आहे. त्या ठिकाणी या उपक्रमाला सामाजिक चळवळ म्हणून निर्माण व्हावी या उद्देशाने विविध कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात येत आहे. अकोला तालुका प्रतिनिधी रामदास धनगावकरची रिपोर्ट.